नमस्कार मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समाजसुधारक व त्यांच्याशी संबंधित संघटना, संस्था, वृत्तपत्र तसंच ग्रंथ व पुस्तकं यासंबंधी माहिती पाहणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हा व्हिडिओ उपयुक्त असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो स्टार्ट टू एंडपर्यंत जरूर पहा. सो आपला पहिला प्रश्न आहे की बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? सो नाना शंकर शेठ यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना केलेली आहे. ब्रिटिश इंडियन असोसिएशन अठराशे एक्कावन्नचे अध्यक्ष कोण होते? सो ते होते राधाकांत देव. बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनची स्थापना कोणी केली? सो बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनची स्थापना केलेली आहे फिरोजशाह मेहता, के टी तेलंग आणि बद्रुकजी तय्यबजी यांनी. एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉलची स्थापना अठराशे त्र्याऐंशी साली केलेली आहे विलियम जोन्स यांनी. इंडियन नॅशनल असोसिएशन अठराशे शहात्तरचे अध्यक्ष कोण होते? सो ते होते सुरेंद्रनाथ बॅनर्जी. अठराशे चौऱ्याऐंशीच्या मद्रास महाजन सभेचे संस्थापक कोण होते? सो सुब्रमण्यम अय्यर, वीर राघव चरियान आणि पी आनंदचार्य या तिघांनी मिळून जे आहे मद्रास महाजन सभेची स्थापना केली होती. ब्रिटिश इंडिया युनिटेरियन असोसिएशनची स्थापना अठराशे बावीसला कोणी केली? सो उत्तर आहे राजा राममोहन रॉय यांनी. देशाचे दुश्मन ही पुस्तिका कोणी लिहिली? सो ही पुस्तिका लिहिलेली आहे दिनकरराव जवळकर यांनी. डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना अठराशे चौऱ्याऐंशीला कोणी केली? सो लोकमान्य टिळक आणि गोपाळ गणेश आगरकर यांनी मिळून डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. पुणे सार्वजनिक सभेची स्थापना अठराशे सत्तरला कोणी केली? सो उत्तर आहे गणेश वासुदेव जोशी उर्फ सार्वजनिक काका यांनी. नारायण मेघाजी लोखंडे यांनी कोणती पहिली संघटना स्थापन केली? सो अठराशे चौऱ्याऐंशी साली त्यांनी बॉम्बे मिल हँड असोसिएशनची स्थापना केली. भारत सेवक समाजची स्थापना एकोणीसशे पाचला कोणी केली? सो गोपाळ कृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजची स्थापना केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या संस्था व संघटना कोणकोणत्या होत्या? त्यांनी स्थापन केलेली बहिष्कृत हितकारिणी सभा, त्यानंतर एकोणीसशे सत्तावीसला समाज समता मंच, एकोणीसशे छत्तीसला स्वतंत्र मजूर पक्ष, शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना त्यांनी एकोणीसशे बेचाळीसला केली होती. त्यानंतर एकोणीसशे पंचेचाळीस पंचेचाळीसला पीपल्स एज्युकेशन सोसायटी, एकोणीसशे छप्पन्नला रिपब्लिकन पार्टीची स्थापना देखील त्यांनी केलेली आहे. हरिजन सेवक संघाचे संस्थापक कोण होते? सो उत्तर आहे महात्मा गांधी. महात्मा गांधी यांनी हरिजन सेवक संघाची स्थापना केलेली एकोणीसशे बत्तीसला. हिंदू महासभेची स्थापना एकोणीसशे पंधराला कोणी केली? सो उत्तर आहे पंडित मदन मोहन मालवीय यांनी.
विठ्ठल रामजी शिंदे उर्फ वीरा शिंदे यांनी स्थापन केलेल्या संस्था व संघटना कोणकोणत्या होत्या? डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना त्यांनी एकोणीसशे सहाला केलेली. तसेच त्यांनी मराठा राष्ट्रीय संघाची देखील स्थापना केली होती. भारतीय ब्राह्मो समाज अठराशे सहासष्ट साली याची स्थापना कोणी केली? सो भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली केशवचंद्र सेन यांनी. राजा राममोहन रॉय यांनी स्थापन केलेल्या संस्था व सभा किंवा संघटना कोणकोणत्या होत्या? सो राजा राममोहन रॉय यांनी आत्मीय सभेची स्थापना अठराशे पंधराला केली होती. तसेच अठराशे अठ्ठावीसला त्यांनी ब्राह्मो समाजाची देखील स्थापना केली होती. मानव धर्म सभा अठराशे चव्वेचाळीसला सुरत येथे कोणी सुरू केली होती? सो उत्तर आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर व दुर्गाराम मंछाराम यांनी मिळून जे आहे सुरत येथे अठराशे चव्वेचाळीसला मानव धर्म सभेची स्थापना केली. अठराशे अठ्ठेचाळीसला परमहंस सभेची मुंबई येथे स्थापना केली होती दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी. दादाभाई नौरोजी यांनी लंडन येथे अठराशे सहासष्टला कोणत्या असोसिएशनची स्थापना केली? तर ते असोसिएशन होतं ईस्ट इंडिया असोसिएशन. अठराशे बावन्नला बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणी केली? सो बॉम्बे असोसिएशनची स्थापना केलेली आहे दादाभाई नौरोजी आणि डॉक्टर भाऊदाजी लाड यांनी आणि याला आर्थिक सहाय्य व प्रोत्साहन दिलं नाना शंकरशेठ यांनी. मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना अठराशे पंच्याहत्तरला कोणी केलेली आहे? सो उत्तर आहे सय्यद अहमद खान यांनी. स्वामी दयानंद सरस्वती यांनी दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तरला सुरू केलेली संस्था कोणती होती? सो उत्तर आहे त्यांनी दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तरला आर्य समाजाची स्थापना केली, तेही मुंबई येथे. प्रार्थना समाजाची मुंबई येथे स्थापना कोणी केली? सो उत्तर आहे डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केलेली आहे मुंबई येथे अठराशे सदुसष्ट साली. गणेश वासुदेव जोशी यांनी सुरू केलेल्या संस्था कोणकोणत्या होत्या? सो अठराशे सदुसष्ट साली त्यांनी पुना असोसिएशनची स्थापना केली. त्यानंतर अठराशे सत्तर साली त्यांनी सार्वजनिक सभेची देखील स्थापना केलेली आहे. गणेश वासुदेव जोशी यांना सार्वजनिक काका या नावाने देखील जे आहे ओळखलं जायचं. रामकृष्ण मिशनची स्थापना अठराशे सत्त्याण्णवला कोणी केली? सो उत्तर आहे स्वामी विवेकानंद यांनी. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी कोणती गुप्त संघटना स्थापन केली? सो एकोणीसशे साली त्यांनी मित्रमेळा नावाची जी आहे गुप्त संघटना स्थापन केली होती. त्या मित्रमेळाचे नंतर जे आहे अभिनव भारतमध्ये रूपांतर झालं एकोणीसशे चार साली. डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? सो उत्तर आहे विठ्ठल रामजी शिंदे यांनी एकोणीसशे सहा साली.
फॉरवर्ड ब्लॉक पक्षाची स्थापना एकोणीसशे एकोणचाळीसला कोणी केली? उत्तर आहे सुभाषचंद्र बोस यांनी. सन्मार्ग बोधक अस्पृश्य समाजची स्थापना कोणी केली? उत्तर आहे किसन फगोजी बनसोडे यांनी. आझाद हिंद सेनेची स्थापना एकोणीसशे बेचाळीस साली कोणी केलेली आहे? तर उत्तर आहे रास बिहारी बोस यांनी. सत्यशोधक समाजाची स्थापना अठराशे त्र्याहत्तर साली कोणी केली? उत्तर आहे महात्मा फुले यांनी. होमरूल लीगची स्थापना कोणी केली? सो होमरूल लीगची स्थापना लोकमान्य टिळक आणि ॲनी बेझंट या दोघांनी मिळून केलेली आहे. लोकमान्य टिळक यांनी जे आहे बेळगाव या ठिकाणी आणि ॲनी बेझंट यांनी मद्रास या ठिकाणी जे आहे होमरूल लीगची स्थापना केली. गदर पार्टीची स्थापना एकोणीसशे तेराला कोणी केली? सो उत्तर आहे लाला हरदयाळ यांनी. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी स्थापन केलेल्या संस्था व संघटना कोणकोणत्या होत्या? सो त्यांनी अठराशे चौऱ्याण्णव साली विधवा विवाहोत्तेजक मंडळीची स्थापना केली. त्यानंतर अठराशे शहाण्णव साली अनाथ बालिकाश्रमाची स्थापना केली. एकोणीसशे सातला त्यांनी हिंगणे महिला विद्यालयाची स्थापना केली. त्यानंतर एकोणीसशे दहा साली त्यांनी निष्काम कर्ममठाची स्थापना केली. एकोणीसशे सोळाला त्यांनी महिला विद्यापीठाची स्थापना केली आणि महाराष्ट्र ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळाची देखील त्यांनी स्थापना केलेली आहे. पंडित रमाबाई यांनी स्थापन केलेल्या संस्था कोणकोणत्या होत्या? सो पंडित रमाबाई यांनी शारदा सदन, मुक्ती सदन, बातमी सदन, सदानंद सदन, प्रीती सदन, कृपा सदन, आर्य महिला समाज, त्यानंतर मद्यपान निषेधक स्त्री मंडळाची देखील स्थापना केलेली आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी स्थापन केलेल्या संस्था कोणकोणत्या होत्या? सो त्या होत्या श्री शिवाजी शिक्षण संस्था, श्रद्धानंद छात्रालय आणि भारत कृषक समाज इत्यादी महत्त्वाच्या संस्था त्यांनी उभारल्या होत्या. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी उभारलेल्या संस्था होत्या रयत शिक्षण संस्था आणि दूधगाव विद्यार्थी आश्रम. अनार्य दोष परिहारक समाज मंडळाची स्थापना कोणी केली? सो उत्तर आहे गोपाल बाबा वलंगकर यांनी. श्रीशंकर प्रासादिक सोमवंशीय हितचिंतक मित्र समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे शिवराव जांभळा जानबा कांबळे यांनी. सेवा सदनची स्थापना कोणी केलेली आहे? सो उत्तर आहे रमाबाई रानडे यांनी. वासुदेव बळवंत फडके यांनी ज्या संस्था उभारल्या होत्या त्यांचं नाव काय काय होतं? तर पुणा नेटिव्ह इन्स्टिट्यूटची स्थापना वासुदेव बळवंत फडके यांनी केली. तसेच त्यांनी क्रांतिकारक सेनेची देखील स्थापना केलेली आहे.
न्यायमूर्ती रानडे यांच्या महत्त्वाच्या संस्था कोणकोणत्या होत्या? सो न्यायमूर्ती रानडे यांनी विवाह विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना केली पुणे या ठिकाणी अठराशे पासष्ट साली. त्यानंतर त्यांनी सामाजिक परिषदेची स्थापना केलेली आहे अठराशे सत्याऐंशी साली. औद्योगिक परिषदेची स्थापना तसेच डेक्कन सभेची स्थापना देखील न्यायमूर्ती रानडे यांनी केलेली आहे. इंडियन नॅशनल युनियनचे संस्थापक कोण होते? सो इंडियन नॅशनल युनियनचे संस्थापक होते ॲलन ह्यूम आणि ह्याच इंडियन नॅशनल युनियन युनियनचं जे आहे पुढे इंडियन नॅशनल काँग्रेसमध्ये जे आहे रूपांतर करण्यात आलं किंवा इंडियन नॅशनल काँग्रेस जे आहे त्याला बनवण्यात आलं. फ्री इंडिया सोसायटीची स्थापना कोणी केली? सो मादाम कामा यांनी फ्री इंडिया सोसायटीची स्थापना केलेली आहे. आता आपण पाहूया समाजसुधारक आणि त्यांनी लिहिलेले ग्रंथ व पुस्तके कोणकोणती होती. सो सर्वप्रथम आपण पाहूया की महात्मा फुले यांनी कोणकोणते ग्रंथ व पुस्तकं लिहिली होती. तर सर्वप्रथम त्यांनी तृतीय रत्न नावाचं जे आहे नाटक लिहिलं होतं अठराशे पंचावन्न साली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा त्यांनी अठराशे एकोणसत्तर रोजी केला होता. ब्राह्मणांचं कसब हे पुस्तक, गुलामगिरी हे पुस्तक, शेतकऱ्यांचा आसूड, सत्सार, इशारा, अस्पृश्यांची कैफियत आणि सार्वजनिक सत्यधर्म असे जे आहेत ग्रंथ व पुस्तकं महात्मा फुले यांचे होते. तो सार्वजनिक सत्यधर्म हा जो आहे हा त्यांचा शेवटचा ग्रंथ होता, हे लक्षात ठेवायचं आहे. सावित्रीबाई फुले यांचा ग्रंथसंग्रह कोणकोणता होता? सो त्यांनी सर्वप्रथम एक कविता संग्रह केला होता काव्य फुले नावाने अठराशे चोपन्न साली. त्यानंतर बावन कोशी सुबोध रत्नाकर हे जे पुस्तक त्यांनी लिहिलेलं अठराशे ब्याण्णव साली. स्त्री पुरुष तुलना नावाची पुस्तिका कोणी लिहिली? तर ती लिहिली होती ताराबाई शिंदे यांनी. माझे सत्याचे प्रयोग ही आत्मकथा कोणाची आहे? सो उत्तर आहे महात्मा गांधी यांची. आमच्या देशांची स्थिती हे पुस्तक कोणी लिहिलं? सो हे पुस्तक लिहिलं होतं विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी. स्वामी दयानंद सरस्वती यांनी सत्यार्थ प्रकाश, वेदभाष्य, संस्कार निधी आणि व्यवहार भानू हे जे आहेत ग्रंथ व पुस्तकं लिहिली होती. ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला? सो ग्रामगीता नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे तुकडोजी महाराज यांनी. बाबा पदमजी यांनी जे आहे अरुणोदय नावाचं आत्मचरित्र लिहिलं होतं. तसंच धर्मविवेचन नावाचं पुस्तक आणि पहिली मराठी कादंबरी यमुना पर्यटन देखील लिहिलेली आहे बाबा पदमजी यांनी. विटाळ विध्वंसक नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे गोपाळ बाबा वलंगकर यांनी. Poverty and un British rule in India हा ग्रंथ कोणी लिहिला? सो हा ग्रंथ लिहिलेला आहे दादाभाई नौरोजी यांनी. डिस्कवरी ऑफ इंडिया नावाचा ग्रंथ कोणी लिहिला? सो हा ग्रंथ लिहिलेला आहे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी.
वी रा शिंदे यांनी माझ्या आठवणी व अनुभव नावाचं जे आहे आत्मचरित्र लिहिलं होतं. तसंच भारतातील अस्पृश्यतेचा प्रश्न हे ग्रंथ देखील जे आहे वी रा शिंदे यांनी लिहिला. त्यानंतर लाला लजपतराय यांनी Unhappy India, The Story of My Department ही दोन जे आहेत पुस्तकं व ग्रंथ लिहिले होते. पंडिता रमाबाई यांनी The High Caste Hindu Woman, Swadharmaniti, बायबलचे मराठी भाषांतर, माझी साक्ष नावाचं आत्मचरित्र लिहिलेलं आहे. स्वामी विवेकानंद यांनी I am sociologist हे जे आहे पुस्तक लिहिलेलं होतं. लोकमान्य टिळक यांनी Arctic Home of the Vedas, Orion आणि गीता रहस्य हे तीन महत्त्वाचे ग्रंथ लिहिले होते. त्यानंतर वासुदेव बळवंत फडके यांचा कोणता ग्रंथ हा सात हजार ओव्यांचा आहे? सो वासुदेव बळवंत फडके यांनी दत्त महात्मन महात्म्य नावाचा जो आहे ग्रंथ लिहिला होता, तो सात हजार ओव्यांचा होता. हॅमलेट या नाटकाचं मराठी भाषांतर कोणत्या नावाने गोपाळ गणेश आगरकर यांनी लिहिलं होतं? सो उत्तर आहे विकार विलसित. डोंगरीच्या तुरुंगातील आमचे एकशे एक दिवस हे पुस्तक कोणी लिहिलं? तर उत्तर आहे गोपाळ गणेश आगरकर यांनी. न्यायमूर्ती रानडे यांनी लिहिलेले ग्रंथ कोणकोणते होते? So The Rise of Maratha Power, त्यानंतर एसेज ऑन इंडियन इकॉनॉमिक्स हे दोन अतिशय महत्त्वाचे ग्रंथ न्यायमूर्ती रानडे यांनी लिहिले होते. आमच्या आयुष्यातील काही आठवणी हे एकोणीसशे दहाला पुस्तक कोणी लिहिलं आहे? सो न्यायमूर्ती रानडे यांच्या पत्नी रमाबाई रानडे यांनी आमच्या आयुष्यातील काही आठवणी हे पुस्तक लिहिलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले ग्रंथ कोणकोणते होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी The Untouchables, Thoughts of Pakistan, Who Were Shudras, Buddha and His Dhamma, Riddles in Hinduism, Problems of Rupee इत्यादी इत्यादी जे आहेत महत्त्वाचे ग्रंथ व पुस्तकं लिहिली होती. मुकुंदराव पाटील यांनी लिहिलेले ग्रंथ कोणते होते? सो मुकुंदराव पाटील यांनी कुलकर्णी लीलामृत, विठोबाची शिकवण, शेठजी प्रताप इत्यादी जे आहेत महत्त्वाचे ग्रंथ लिहिले होते. भावार्थ सिंधू व वेदांत धर्मप्रकाश हे ग्रंथ कोणी लिहिले? सो हे दोन महत्त्वाचे ग्रंथ लिहिलेले आहेत विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी. सो आपला प्रश्न आहे की बाळशास्त्री जांभेकर यांनी कोणती वृत्तपत्र सुरू केली होती? तर सर्वप्रथम त्यांनी सुरू केलं होतं अठराशे बत्तीस साली दर्पण. त्यानंतर दर्पण जे आहे अठराशे बत्तीस ते जुलै अठराशे चाळीस पर्यंत जे आहे ते चाललं आणि अठराशे चाळीसला दर्पण बंद झालं आणि त्यानंतर दिग्दर्शन नावाचं मासिक जे आहे अठराशे चाळीसला बाळशास्त्री जांभेकर यांनी काढलं होतं. विजयी मराठा हे पत्र कोणी सुरू केलं? सो विजयी मराठा हे पत्र सुरू केलेलं आहे श्रीपतराव शिंदे यांनी. भारतीय समाजशास्त्रज्ञ या मासिकाची लंडन येथे स्थापना कोणी केली? सो उत्तर आहे श्यामजी कृष्ण वर्मा यांनी. जागृती पत्राचे संपादक कोण होते? उत्तर आहे भगवंतराव पाळेकर.
कृष्णराव भालेकर यांनी दीनबंधू नावाचं पत्र अठराशे सत्याहत्तरला कशासाठी सुरू केलं होतं? सो उत्तर आहे सत्यशोधक समाजाच्या प्रसार व प्रचारासाठी हे दीनबंधू नावाचं पत्र सुरू केलं होतं. हास्य संजीवनी या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? उत्तर आहे वीरेशलिंगम पंतलू. वालचंद्र कोठारी यांनी कोणती वृत्तपत्र सुरू केली होती? सो उत्तर आहे एक त्यांनी जागरूक नावाचं वृत्तपत्र सुरू केलं होतं आणि दुसरं वृत्तपत्र होतं डेक्कन रयत, आणि डेक्कन रयत जे आहे हे इंग्रजी पत्र होतं. ज्ञानप्रकाश या साप्ताहिकाचे संपादक कोण होते? सो उत्तर आहे कृष्णाजी रानडे. कोणत्या समाजसुधारकाची शतपत्रे प्रसिद्ध होती? सो उत्तर आहे लोकहितवादी यांची. लोकहितवादी यांचं पूर्ण नाव होतं गोपाळ हरी देशमुख. यांची जे आहेत शतपत्रे फेमस होती. शतपत्रे म्हणजे जे आहे त्यांनी शंभर पत्र लिहिली होती, त्याला शतपत्र असं म्हणतात. विष्णुशास्त्री चिपळूणकर यांची पत्रे कोणती होती? सो निबंधमाला आणि शाळापत्रक ही दोन पत्रे जी आहेत ही विष्णुशास्त्री चिपळूणकर यांची होती. गोपाळ आगरकर यांनी सुधारक हे पत्र कधी सुरू केलं होतं? सो सुधारक हे पत्र त्यांनी सुरू केलं होतं अठराशे सत्याऐंशी साली. पख्तून हे वृत्तपत्र मे एकोणीसशे अठ्ठावीसला कोणी सुरू केलं? सो उत्तर आहे खान अब्दुल गफार खान यांनी पख्तून नावाचं जे आहे वृत्तपत्र सुरू केलं होतं. James August Hicky Hicky James August Hicky यांनी सतराशे ऐंशीला सुरू केलेलं इंग्रजी वृत्तपत्र कोणतं होतं? सो उत्तर आहे बेंगॉल गॅझेट. आणि हे जे बेंगॉल गॅझेट होतं हे भारतातील पहिलं वृत्तपत्र होतं, हेही लक्षात ठेवायचं आहे. जे सुरुवात झालेली त्याची एकोणतीस जानेवारी अठराशे सतराशे ऐंशीला हे जेम्स ऑगस्ट हिक्की यांनी सुरू केलं होतं इंग्रजी वृत्तपत्र. ब्राह्मणेतर हे पत्र कोणी सुरू केलं? उत्तर आहे व्यंकटराव गोडे यांनी. ॲनी बेझंट यांनी सुरू केलेली वृत्तपत्र कोणती होती? सो उत्तर आहे न्यू इंडिया आणि कॉमनवेल्थ ही दोन वृत्तपत्र जे आहेत ॲनी बेझंट यांनी सुरू केली होती. नेटिव्ह ओपिनियन हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं होतं? सो उत्तर आहे विश्वनाथ मंडलिक यांनी. मौलाना आझाद कोणत्या वृत्तपत्रांचे संपादक होते? सो अल हिलाल नावाचं मासिक होतं त्याचे आणि अल बलाद नावाचं वृत्तपत्र होतं यांचे जे आहेत मौलाना अबुल कलाम आझाद हे संपादक होते. कोणते पत्र खंडेराव बागल यांनी सुरू केलं? सो उत्तर आहे हंटर नावाचं. दादाभाई नौरोजी यांनी कोणती वृत्तपत्रे सुरू केली होती? सो उत्तर आहे व्हॉइस ऑफ इंडिया आणि रास्तगुफ्तार. दिनकरराव जवळकर यांची पत्रे कोणकोणती होती? सो दिनकरराव जवळकर यांनी तीन पत्रे काढली होती. एक होतं तरुण मराठा, दुसरं होतं कैवारी आणि तिसरं होतं तेज.
महात्मा गांधी यांनी सुरू केलेली पत्रे कोणकोणती होती? सो न्यू इंडिया नावाचं पत्र जे आहे महात्मा गांधी यांनी काढलं होतं आणि ॲनी बेझंट यांनी देखील जे आहे न्यू इंडिया नावाचं पत्र काढलं होतं. New India, Indian Opinion, Navajivan Samachar, Harijan, Young India आणि तरुण भारत ही सहा जी आहेत महत्त्वाची पत्र महात्मा गांधी यांनी काढली होती. दीनमित्र हे पत्र कोणी सुरू केलं? सो उत्तर आहे मुकुंदराव पाटील यांनी. न्यू इंडिया नावाचं वृत्तपत्र काढलं होतं बिपिन बिपिनचंद्र पाल यांनी. सो महात्मा गांधी, ॲनी बेझंट आणि बिपिनचंद्र पाल या तिघांनी देखील जे आहे सिमिलर नावाचं, एकाच नावाचं जे आहे वृत्तपत्र काढलं होतं, पण जे आहे त्यांनी तिघांनी सेपरेट सेपरेट काढलं होतं, हे लक्षात ठेवायचं, तिघांनी मिळून नव्हतं काढलं. इंडियन मिरर नावाचं जे आहे वृत्तपत्र काढलं होतं डी डी सेन यांनी. त्यानंतर the east Indian नावाचं वृत्तपत्र काढलं होतं हेरी डेरोझिओ यांनी. जन्मभूमी नावाचं वृत्तपत्र काढलं होतं पट्टाभी सीतारामय्या यांनी. इंडियन सोशोलॉजिस्ट नावाचं वृत्तपत्र काढलं होतं श्यामजी कृष्ण वर्मा यांनी. नॅशनल हेरॉल्ड नावाचं वृत्तपत्र काढलं होतं पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. त्यानंतर इंडिपेंडन्स नावाचं वृत्तपत्र काढलं होतं मोतीलाल नेहरू यांनी. हिंदू हे पहिलं तमिळ पत्र कोणत्या समाजसुधारकाचं होतं? सो उत्तर आहे सुब्रमण्यम अय्यर यांनी हिंदू नावाचं जे आहे पहिलं तमिळ पत्र काढलं होतं. रवींद्रनाथ टागोर कोणत्या पत्रिकेचे संपादक होते? सो उत्तर आहे तत्वबोधिनी पत्रिका. सर्च लाईट नावाचं जे वृत्तपत्र आहे ते डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी काढलं होतं. त्यानंतर सोमप्रकाश नावाचं पत्र काढलं होतं ईश्वरचंद विद्यासागर यांनी. बॉम्बे क्रॉनिकल नावाचं पत्र काढलं होतं फिरोज शाह मेहता यांनी. संध्या नावाचं पत्र काढलं होतं भूपेंद्र दत्त आणि बंडोपाध्याय यांनी. त्यानंतर अमृत बाजार पत्रिका नावाची पत्रिका काढली होती शिरीष कुमार घोष यांनी. बंगाली नावाचं वृत्तपत्र काढलं होतं सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी. त्यानंतर एम एन रॉय यांनी काढलं होतं व्हॅनगार्ड नावाचं वृत्तपत्र. उद्बोधन नावाचं जे पत्र होतं ते काढलं होतं स्वामी विवेकानंद यांनी. रिव्होल्युशनरी नावाचं पत्र काढलं होतं सचिंद्रनाथ सन्याल यांनी. सुलभ समाचार नावाचं पत्र काढलं होतं केशवचंद्र सेन यांनी. तसेच सुभाषचंद्र बोस यांनी बंगलार कथा म्हणून जे आहे एक वृत्तपत्र काढलं होतं. भाऊ महाजन यांनी सुरू केलेली पत्रे कोणती होती? सो प्रभाकर नावाचं जे पत्र आहे ते भाऊ महाजन यांनी काढलं होतं. तसेच धूमकेतू नावाचं साप्ताहिक, ज्ञानदर्शन नावाचं त्रैमासिक जे आहे भाऊ महाजन यांनी काढलं होतं. त्यानंतर मुंबई समाचार हे वृत्तपत्र काढलं होतं फरदूनजी मर्जाबाद यांनी.